नमस्कार मित्रांनो, मी Ajit Chakre स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवर. मित्रांनो, आपल्या सोशल साईटवर नवीन असाल साईटला फॉलो करून घ्या, चॅनलवर पाहत असताना चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. समोरील जी बैलजोड पाहत आहे मित्रांनो, दातावरती कोण्या कायम सहा सहा आहेत. शेती कामाची मारायची संपूर्ण गॅरंटी आहे. बैल आहेत मित्रांनो नाथापूरमध्ये आणि बैल जर खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. वरतीच नंबर दिलेला आहे, व्हिडिओच्या आतमध्ये माझा नंबर चालू आहे. होईन तितकं वरच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करा, मला जास्त कॉन्टॅक्ट करू नका, माझी तब्येत थोडी खराब आहे मित्रांनो. होईन तितकं वरच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. बैलाची तुम्हाला माहिती, किंमत वगैरे सर्व काही जे आहे ते सांगितले जाईल. आता मला व्हॉट्सअप केलं तर मी व्हॉट्सअपवर रिप्लाय देईन, फोन रिसीव्ह करत नाही मित्रांनो मी जास्त, तब्येत खराब असल्यामुळं. व्हॉट्सअपवर जर मला रिप्लाय केला स्क्रीनशॉट टाकून तर नक्कीच मी सध्या रिप्लाय देईन.
फिरवा.
हे पाहता मित्रांनो बैलजोड एकदम मस्त मापाची एक शिक्का बैलजोड आहे. जर कोणाला खरेदी करायची कॉन्टॅक्ट.